मराठा सेवा संघ प्रणित मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था पुणे जिल्हा यांच्या वतीने उद्योजकतेस चालना देण्यासाठी वागामी आगामी राज्यस्तरीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर एक दिवसीय प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे हे शिबिर बुधवार अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी द गझेबो वर्ल्ड ऑफ वेच वाकड येथे संपन्न झाले या शिबिरामध्ये विविध उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञ व मार्गदर्शक आपले अनुभव संकल्पना व व्यावसायिक धोरणे सहभागी उद्योजकांसमोर मांडण्यात आली नव उद्योजकांना योग्य दिशा देणे व उद्योग विकासाच्या संधी उपलब्ध करून देणे हे या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे शिबिरामध्ये शिवश्री पुरुषोत्तमजी खेडेकर संस्थापक मराठा सेवा संघ शिवश्री अर्जुन तनपुरे ज्येष्ठ मार्गदर्शक शिवश्री राजेंद्र सिंग पाटील अध्यक्ष राज्य मराठा उद्योजक संस्था शिवश्री संजयजी वायाळ आंतरराष्ट्रीय अध्यक्ष शिवश्री गंगाधर बनवरे प्रमुख प्रवक्ते तसेच शिवश्री विजय घोगरे अध्यक्ष मराठा सेवा संघ महाराष्ट्र राज्य जिल्हाध्यक्ष अर्जुन खामकर आदी मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाच्या संयोजनामध्ये उपाध्यक्ष बाळासाहेब कोबल कोषाध्यक्ष बालाजी चव्हाण महेश आंबाड मुकेश पाटील रमेश पवार स्वाती गोरडे स्मिता माने स्वप्नील वाटाने यांनी विशेष प्रयत्न केले तर आभार रोहित जगताप यांनी मानले म्हणजे सी एम एस सी करून मुलांना लोकांच मिळत नाही आहे आपल्या मुलांना तुम्ही ज्या दोघांना उद्योजक व्हायची आहे त्या मुलांना मराठा सेवा योग्य ते महाराष्ट्र करणार संधी उपलब्ध करून जे यशस्वी उद्योजक आहेत आणि जे यशस्वी या दोन्हींचा मे यशस्वी उद्योजक कसे करतात त्यानिमित्ताने आम्ही वगैरे आमचा उद्देश असा आहे की जे काय नौदल उद्योजक आहेत किंवा ऑलरेडी जे उद्योजक आहेत त्यांचा व्यवसाय स्केलेबल करण्यासाठी त्यांचा व्यवसाय मोठा करण्यासाठी जे काय आम्ही आज प्रमुख पाहुणे इथं बोलले त्यांच्या मार्गदर्शक त्यांना एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन होणार आहे आणि जे जेणेकरून त्यांच्या व्यवसायाला किती भेटणार आहे हा याचा महत्त्वाचा उद्देश होता ॲज अ उद्योजक म्हणून मला हे सांगायचं की अशा केलर कॅम्पमध्ये जर आपण आलो तर आमची नेटवर्किंग खूप छान होतं आणि त्या माध्यमातून जे काय उद्योजक येतात त्यांच्या आलेल्या त्यांना अडी अडचणी त्यांचं सक्सेस मराठा उद्योजक कक्षाच्या या प्रशिक्षण शिबिराच्या निमित्ताने मराठा सेवा संघाचा हा जो कक्ष आहे तो तेतीस कक्षापैकी कक्षा ते एक कक्ष आहे आणि हा उद्योजक कक्ष मोठा झाला पाहिजे त्या निमित्ताने पुण्याला एक अधिवेशन घ्यावं आणि महाराष्ट्राचा केंद्रबिंदू हा पुणे आहे त्यामुळे या जानेवारीमध्ये आपण ते मोठं अधिवेशन घेणार आहे त्यामुळे महाराष्ट्रातून मोठे मोठे उद्योजक याला येऊन पुण्याला या उद्योजकांना चालना मिळण्यासाठी आणि बहुजन समाजातील सर्वच मुलांना तरुण मुलांना आता नोकऱ्या तर संपलेल्या आहेत त्यामुळे प्रत्येकाने उद्योजक व्हावं आणि आपण नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकर देणारे व्हावं हो, अशा प्रकारचं स्लोगन मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी सांगितलेले आहे मराठा समाज हा कृषी प्रधान समाज म्हणून ओळखला जातो कृषीवरचं अवलंबित्व कमी करून उद्योग संस्कृती या समाजात रोजावी यासाठी मराठा सभासद्याच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात येत आहेत छत्रपती शिवाजी महाराज किंवा संत तुकाराम महाराज यांचं जे काही उद्योगासंबंधीचं म्हणणं होतं महाराजांचं जे औद्योगिक धोरण होतं त्याची त्याचा स्वीकार कुणजी मराठा आणि बहुमल समाजाने करावा जे लोक उद्योग क्षेत्रामध्ये पुढे गेलेले आहेत त्यांचं अनुकरण करून गावखेड्यांकून बाहेर पडावं शहर आणि देश विदेशात जाऊन आपला उद्योग उभा करावा आणि लोकांना रोजगार द्यावा नव्या काळानुसार समाजाने स्वतः बदल गडवावेत अशा प्रकारचं आवाहन या माध्यमातून आम्ही केलेलं आहे मराठा उद्योजक पक्षातर्फे पुणे वाखर येथे जो काही उद्योजकांचा एक मेळावा छोटस प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे यात मुख्यत्वे मराठा सेवा संघाचा जो आज उद्देश आहे की तो आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत हा उद्योजक पोहोचला गेला पाहिजे त्यादृष्टीने जे काही आज मार्गदर्शन केलेलं आहे नंबरेसरांनी काही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत या सगळ्याचा अमल करून आम्ही सगळे उद्योजक पुढील काळात एकमेका उद्योजकाला सहकार्य करून हा बिझनेस लोकल टू ग्लोबल म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरती मदत निर्माण होऊन वाढेल या पद्धतीने प्रयत्न करू जानेवारी दोन हजार सव्वीस या वेळेला आपण राज्यस्तरीय मराठा उद्योजक कक्षाचं अधिवेशन पुणे येथे घेत आहोत त्याची एक प्राथमिक तयारी म्हणून पुणे उद्योजक अध्यक्ष अर्जुनजी खामकर आणि त्यांचे सर्व सहंगी यांनी आजचा हा एक प्रशिक्षणचा कार्यक्रम मराठा उद्योजक कक्षाचा घेतला होता या ठिकाणी सर्वजण मिळून या अधिवेशनाची तयारी आणि प्रशिक्षणचा एक भाग म्हणून आजचा हा इव्हेंट आपण इथं घेतलेला होता पुणे केंद्रीय जिंक आणि पुणे जिल्ह्यात जे लहान मोठे उद्योजक आहेत त्यांना असं नम्र आव्हान आहे की हा जो आमचा मराठा उद्योजक कक्ष पुणे जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी एक आव्हान करतो सर्वांनी ह्या कक्षासोबत यावं मराठा समाजाला सर्वांना प्रोत्साहित करावं आणि आपल्याकडे जशी मन आहे की मन धन म्हणजे जे ज्याला జెల్ తనితో సర్వం సహభాగ నో ఎవీ మాజీ నమ్ర వినీ అని ఎవడ ఆవన్